छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घेऊन सामाजिक हित जोपासण्यासाठी पोर्ले तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथे धर्मवीर संभाजीराजे तरुण मंडळ स्थापन करण्यात आला आहे. तरुण वर्ग, महिला भगिनी व वयोवृद्धांच्यातील एकी अबाधित राहावी, त्यांचे प्रश्न सोडवता यावेत, सामाजिक उपक्रम राबवून आपली माणसं मोठी करता यावीत, यासाठी या मंडळाची उभारणी करण्यात आली आहे. भविष्यकाळात जनहितासाठी तरुण वर्गाचा उठाव या मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. गावच्या विकासासाठी या मंडळाचं योगदान महत्त्वाचं ठरेल, असा विश्वास या मंडळाच्या फलक अनावरण प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केला. फलक अनावरण प्रसंगी जिल्हा मजूर संस्थेचे संचालक ॲडव्होकेट शाहू काटकर, उपसरपंच अमोल काटकर, पोलीस पाटील महादेव काटकर, उमेश काटकर, नाना मंडळाचे अध्यक्ष सचिन काटकर, उपाध्यक्ष अजित काटकर, खजानीस उमेश काटकर, राजाराम काटकर, भाऊसो काटकर, बाजीराव काटकर, नारायण काटकर, किरण काटकर, नितीन काटकर, सचिन काटकर, सागर काटकर, अमोल काटकर, सहदेव काटकर, रमेश खोत, उमेश पाटील, उत्तम पाटील, योगेश काटकर, संदीप पाटील, स्वप्नील काटकर, प्रवीण काटकर, साईराज काटकर, अरुण काटकर, प्रणव काटकर, प्रथमेश काटकर, अभिजित काटकर, अजित काटकर, अवधूत काटकर, सुजित काटकर, दिगंबर काटकर आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते.